रामकृष्ण हरी मंडळी मंडळी ज्ञानोबारायांची पालखी आता तरडगावला आलेली आहे आणि आज माऊलींच्या पालखीचा तरडगावला मुक्काम असणार आहे. आणि मुक्काम आहे म्हटल्यावरती सगळे वारकरी आता स्थिरस्थावर झालेले आहेत. आणि याच तरडगावामध्ये आपण पाहतोय की अशा पद्धतीने या सगळ्या ज्या पालख्या, छोट्या छोट्या दिंड्या असतील, या सगळ्या अशा पद्धतीने प्रत्येक रानमाना मा-, माळावरती आपल्याला राहोट्या बांधताना पाहायला मिळतील. आता ही दिंडी आहे दिंडी क्रमांक दोनशे सतरा. आता ही दिंडी कुठून आली, द-, कशा पद्धतीने या ठिकाणी राहोट्या बांधायचं काम सुरू आहे आणि ह्या राहोट्या कशा बांधतात ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. अ, दादा नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोला.
कुठून आलात तुम्ही?
वर्धेवरून आलो आहे.
वर्धा. बर, काय आता राहुट्या बांधायचं काम चालू आहे, कसं बांधतात या राहुट्या?
या रावट्यांना अगोदर हा पाल असतो, हा पाल वॉटरप्रूफ आहे आणि या वॉटरप्रूफ पालामध्ये पाणी न गळल्यामुळे गळण्यासाठी हे बांधल्या जात असतात.
हम्म. बर.
त्याला खुटी लागतो, त्याला एकोणीस एम एमची खुटी लागते, म्हणजे सळाकीच्या बनवल्या जातात आणि त्याला कॉ-, चार कॉर्नरनी गाडून ते बनवल्या जातात.
हम्म. बर, म्हणजे याच्यावरती पाऊस जरी पडला तरी खाली पाणी येत नाही.
येणार नाही नक्की, आणि ते रात्रभरांसाठी असतात, एवढी त्याचे हे आहे.
बर. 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 या साधारण किती खर्च लागतो या सगळ्या गोष्टी बनवायला?
जवळपास एक पाल बनवायला सोळा सतरा हजार रुपये लागतात,
एक पाल बनवायला सोळा सतरा हजार रुपये.
सतरा सोळा सतरा हजार रुपये लागतात.
हा.
त्याच्यामध्ये त्यांची खुटी, ते आडवे पाईप, आणखीन उभा पाईप त्याला उभं करण्यासाठी किंवा त्या पालाची साईज साईजप्रमाणे ते बनवायचे असतात.
हम्म. हा. हा.
सर्व काही गोष्टी मिळून ते सोळा सतरा हजार रुपये खर्च येतो त्याला.
बर, मला सांगा आता हे दिंडी तुम्ही, अं, दु-, तुम्ही दिंडी चालक आहात, तुम्ही या सगळ्या वारकऱ्यांना सोबत घेता, साधारण दोनशे तरी वारकरी सोबत असतील तुमच्या.
तीनशे साडेतीनशे वारकरी
से-, हा. मग आता या प्रत्येक दिंड या सगळ्या राहुट्यांचा खर्च कसा होतो तुमच्यात, मॅनेज कसं करतात ते?
जवळपास. आता कोणी कोणाच्या पित्यार्थ देतात किंवा एवढे वारकरी आहेत आणि गेळबाई अठरा ते एकोणीस सॉरी सतरा हो सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून ही वारी चालू आहे आणि त्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून जसं आता वारी पुढे पुढे चालते त्या त्याप्रमाणे एक एक व्यक्ती कोणाच्या पित्यार्थ, कोणाच्या संबंध वाईज किंवा दिंडी मालक स्वतः या गोष्टीचा खर्च करतात.
हा. हा. बर, म्हणजे साधारण आता तुमच्या ही दोनशे सतरा नंबरची दिंडी वर्ध्याची किती खर्च आला साधारण?
जवळपास अडीच ते तीन लाख रुपये खर्च
अडीच ते तीन लाख एका वारीसाठी. मग आता ही, ही सगळी सोय जी आहे ती तुम्हाला पुढच्या वर्षी बी वापरता येईल.
एका वारीसाठी. हे अडीच तीन लाख रुपये फक्त या पालांची, जेवणा खावणाची एवढीच आहे आणि ट्रकांची काही वेगळी असते.
बर.
तर जसे तुमच्या पाठीमागे जो दस चक्का उभा आहे त्याचा एक पाण्याचा टँकर असतो, एक दुसरा त्याच्यामध्ये वरकट्या किंवा कोणाच्या बॅगा वगैरे राहण्यासाठी असं ते बनवतात.
हा. हा. बर, त्यात काय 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 ठेवलेलं आहे?
त्याच्यामध्ये अनाज पाणी, एक पाण्याचं फिल्टर आहे, एक पाचशे लिटरची पाण्याची टाकी मागे ठेवलेली आहे आणि अनाज पाणी पूर्ण ठेवलेलं असतं.
हम्म. बर.
बस एवढं सर्व काय असतं, सिलेंडर वगैरे.
हा. मंडळी, आपण पाहतोय की या ठिकाणी राहोट्या बांधण्याचं काम सुरू आहे. प्रत्येक राहोट्याला साधारणतः पंधरा ते सोळा हजार रुपयांचा खर्च येत असतो आणि हे खर्च या सगळ्या वारकऱ्यांच्या अ, वार वारकऱ्यांकडून थोड्या थोड्या प्रमाणावरती आणि गावकरी मंडळी ही जी व पिढ्यानपिढ्या वारे करणारे आहेत यांच्या अनेक अ, वर्षांच्या या सगळ्या निधीतून हे खरं तर हे सगळं उपलब्ध होत असतं आणि त्या माध्यमातून आता आपण पाहतोय की या ठिकाणी राहोट्या बांधायचं काम सुरू आहे. मला सांगा, एका राहोट्यांमध्ये साधारणतः किती वारकरी विसावू शकतात?
बावीस ते तेवीस.
बावीस ते तेवीस. आता सध्या तुमच्याकडे किती वि- राहुट्या आहेत आणि किती बांधण्याचं काम सध्या सुरू आहे?
सध्या आपल्याकडे सोळा सतरा राहुट्या आहेत. सोळा सतरा राहुट्यांमध्ये जवळपास पूर्ण पब्लिक मावते.
सोळा सतरा. ओके. आणि ज्या अ, काही राहुट्यांमध्ये काही जणांना राहणं शक्य झालं नाही ते कुठं राहतात?
अ, समजा आता जिथे जिथे आम्ही मुक्काम करतो त्या मालकांकडे थांबतात किंवा कोणाकडे अगर समजा व्यवस्थित अगर कुठे लॉज आहे काही आहे तर असे थांबतात.
हम्म.
पण जास्त तर लॉजमध्ये थांबण्यापेक्षा ते पालामध्ये थांबणं योग्य आहे.
बर. हम्म. बर. आणि या मुलांना काय हे सगळं शिकवलं, हे तुमच्या सोबत आहेत?
हे गेल्यापासून नऊ दहा वर्षापासून ते सर्व मुलं सोबत राहतात आणि सर्व त्यांना नॉलेज आहे, सर्वांना प्रॉपरच आहे.
हा, प्रॉपर आहे. आपण या मुलांशी जरा बोलूया, ह्या कशा पद्धतीने बांधतायत. मित्रा, काय सांगशील, कधीपासून बांधतोय राहुट्या?
हे आम्ही एक वर्ष झालं बांधताय इथं.
एक वर्ष बांधतोय.
हम्म.
बर, कशी प्रॅक्टिस करतोय ह्याची?
हे याच्यापासून शिकत असतो आम्ही.
हा
हम्म. आम्ही नवीन माणसं आहे.
हा हा
आता हे आता हे ते नवीन जुने माणसं आहे, आम्ही याच्यापासून शिकत असतो.
हा, त्यांनी शिकवलं का तुम्हाला?
हो हो.
बर. तू काय सांगशील मित्र, काय राहुटी म्हणजे काय असते सांग बरं.
रावटी म्हणजे घर राहण्याचं, राहण्याचं घर.
तिथं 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 बघून बोल कॅमेऱ्यात. राहण्याचं घर.
हा हा.
तू राहतो का याच्यात? बर. पाऊस पाणी वारा लागतो का याच्यात?
नाही नाही.
नाही लागत.
पण नाही लागत.
बर. कधीपासून अं, तुम्ही वारीत अं, सहभागी होता?
सोळा तारखेपासून आलो.
नाही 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 किती वर्ष झाले तू वारी करतो?
हेच पहिलं वर्ष.
हे तुझं पहिलं वर्ष आहे.
हो.
काय अनुभव आहे तुझा पहिल्या वर्षाचा?
चांगला आहे, बस चांगलं आहे.
चा- चांगला आहे म्हणजे काय मजा येते?
हो, मजा आहे.
काय दिसतं तुला?
चांगलं दिसते ना वारी, सगळं काही
जरा तुझ्या भाषेत बोल ना बे.
चांगलं दिसते यार.
तू वर्ध्याचा आहे ना, मग बोल ना.
हो. आनंद वाटते.
आनंद वाटते. बर, कोण बोलल वर्ध्याची भाषा, जरा आम्हाला बोलून दाखवा. बर, तुला येते? काय तुम्ही बांधताय, काय किती जण लागतात एक राहुटी बांधायला?
एक ते चौघ जण.
चौघ जण.
हो.
कुठून कुठून पकडावे लागते?
म्हणजे मंदात पकडा लागते, मग शेल्यावर पकडा लागते, चारी कोणत्याला पकडा लागतात.
बर, ठीक आहे.
हो हो.
हा, आता आपण पाहतोय की या सगळ्या अं, हे जे तरुण वर्ग आहे हे राहुटे बांधण्यामध्ये मग्न झालेले आहेत. अं, खरं तर प्रत्येक टप्प्याटप्प्यावरती ग्रामीण भागांमध्ये अ, ज्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नसते त्यावेळेस रानमाळावरती अशा पद्धतीने हे सगळे वारकरी राहोट्या बांधून राहत असतात आणि एका राहोट्यांमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस वारकरी हे सहज आराम करू शकतात, विसावा घेऊ शकतात आणि या सगळ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी खरं तर या राहोट्या बांधल्या जातात. आणि हे एक वारीचंच आणि वारीच्या माध्यमातून सुरू होत असलेली एक वेगळी परंपरा आपल्याला पाहायला मिळते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.